जय जय रघुवीर समर्थ. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे. अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभते क्षोभ त्याते. म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपला त्यातील श्लोक क्रमांक 16 याचा आपण चिंतन करणार आहोत. समर्थांनी आपल्याला गेल्या श्लोकामध्ये या मृत्यूलोकाची अगदी सटीक ओळख करून दिली. समर्थ म्हणतात, मना पाहता सत्य हे मृत्यूभूमी. ही खरोखर मृत्यूभूमी आहे, परंतु या मृत्यूभूमीला सगळेजण ओळखून आहेत शब्दांनी, पण हे सगळं ओळखूनही कोणीही तिथं आपलं मी पण सोडायला तयार नाहीये. जिता बोलती सर्व ही जीव मी मी, सगळेजण मी माझं मी माझं यामध्येच लिप्त आहेत.
जणू काही हे चिरंजीव आहेत. चिरंजीव हे सर्वही मानिताती, आणि काय तर अकस्मात सांडूनिया सर्व जाती, अशी अवस्था आहे त्यांची. तरी देखील मनुष्य या मृत्यूलोकामध्ये जे खरं शाश्वत आहे, जे हे आपलं आत्मस्वरूप आहे, त्याच्या प्राप्तीसाठी कधीही प्रयत्नशील राहत नाही. हे संतांना अतिशय मनाला दुःख देणारं आहे की अरे, हे असं मृत्यूलोकाचं स्वरूप असूनही कोणी का बरं या भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्नशील नाही? का बरं कोणी असा विचार करत नाही की या मृत्यूलोकामध्ये फार हाल अपेष्टा आहेत? खरोखर जर आपण बघाल तर जन्माला आल्यापासून या मृत्यूपर्यंत किती संकटांना आम्हाला सामोरं जावं लागतं. जन्म मुळात त्रासदायक आहे. आईच्या गर्भामध्ये त्या लेकराला किती त्रास होतो. जन्माला आल्यानंतर शालेय शिक्षण, त्यासाठी किती खस्ता खाव्या लागतात. पुढं काहीतरी ग्रॅज्युएशन होऊन पोट भरायचं काहीतरी शिक्षण घ्यावं लागतं, त्यामध्येही त्रास. पैसा मिळायला लागला, संसार थाटला तर संसाराचे वेगवेगळे उपद्व्याप. आपण समर्थांच्या दासबोधामध्ये स्वगुण परीक्षेचा दशक जर बघितला तर आपल्या लक्षात येईल की जन्मापासून मृत्यूपर्यंत अनंत यातनांनी भरलेला हा मृत्यूलोक आहे. परंतु अशा मृत्यूलोकामध्ये येऊनही कोणीही हा विचार का करत नाही की आता इथून पुन्हा येणं नाही, अशा पद्धतीने आपण जीवन जगावं. सगळेजण या मृत्यूलोकामध्ये येऊन न जाणे आपली मती फिरल्यासारखी पुन्हा पुन्हा या असार अनित्य गोष्टींच्याच मागं लागतात. समर्थ त्यामुळं आपल्यासारख्या जीवांची ही होणारी एक विचित्र विमनस्क अशी स्थिती या श्लोकामध्ये सांगतात. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे. याचा अर्थ सांगण्याची, विस्तार करण्याची देखील गरज नाही. आपण बघतो एखाद्या व्यक्तीचा मृत्यू व्हावा तर त्याचे आप्त स्वकीय मित्र परिवार सगळे धाय मोकलून रडत असतात. अंत्यसंस्काराला जाताना सगळेजण आपले डोळे पुसत असतात. फार चांगला होता हो, फार लवकर गेला हो, कस काय गेला हो, माझ्याच नशिबात असं कसं झालं हो, असे अनेक प्रकारचे लोक त्या अंत्ययात्रेमध्ये रडताना आपल्याला दिसतात. पण यांच्यापैकी त्यावेळेला बघा संतांची दृष्टी काय विलक्षण आहे की जी संतांनी त्यावेळेला अंतःकरणामध्ये एक चिंतनाची स्थिती जाणली, ती आपल्यापैकी बहुतांश लोकांच्या मनामध्ये तो विचार त्यावेळेला स्पर्श करून जात नाही. काय विचार येऊन गेलाय समर्थांच्या मनात की मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, पण काय अकस्मात तोही पुढे जात आहे. या अंत्ययात्रेबरोबर चालणारा प्रत्येक मनुष्याचं पाऊल जे पुढं पुढं चाललंय, खऱ्या अर्थाने तो देखील स्मशानाच्याच दिशेने चाललाय. तो देखील त्या एकेका क्षणाचाच वाटचाल करत करत त्या आपल्या गंतव्यस्थानाकडे चाललाय.
पण हे सगळं जाणूनही, कारण या आयुष्यात मिळालेले क्षण हे हळूहळू हळूहळू हातातून निसटून जात असतानाही मनुष्य मात्र निरंतर पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते. मनुष्य आपला लोभ काही केल्यास सोडायला तयार होत नाही आणि त्या लोभाच्या पायीच त्याचं हे मन अशांत राहतं, त्याला हा क्षोभ प्राप्त होतो, दिवस रात्र तो झुरत राहतो आणि अशा झुरण्यामध्येच त्याचं जीवन एका टप्प्यावरती संपतं. समर्थ म्हणतात, म्हणून जनी मागुता जन्म घेती. आणि म्हणून या जनमानसामध्ये पुन्हा त्याला या वासनेच्या पायी जन्माला यावं लागतं. असे हे जन्माची आणि मृत्यूची अगतिकता आणि त्यामध्ये एक अत्यंत भ्रमाने जगलेलं आमचं हे जीवन समर्थ आम्हाला या श्लोकामधून सांगत आहेत. मला सहज या श्लोकाचं चिंतन करत असताना एक विनोदी गोष्ट आठवली. एकदा एक अत्यंत कंजूस असा व्यापारी असतो. दिवस रात्र पैशाचा पैशाचा विचार करत असतो. मृत्यूशय्येवरती तो देखील येतो. मृत्यूशय्येवरती मुलगा अगदी सद्गदित होऊन बापाचा हात हातात घेऊन, तुमची काय इच्छा आहे बाबा शेवटची, सांगा ना. बाबा त्या उशीला टेकून बसलेले असतात आणि अरे के खू के खू असं काहीतरी म्हणायला लागतात. मुलाला कळत नाही, प्राण नसतो अंगामध्ये, त्राण नसतो. मुलगा म्हणतो बाबांना बहुतेक के खू म्हणजे बहुतेक कृष्णाची आठवण येते, म्हणून तो पटकन कृष्णाची एक मूर्ती जवळ असते ती घेऊन येतो. बाबा हा कृष्ण पाहिजे का तुम्हाला, कृष्णाची आठवण येते का? के खू के खू म्हणत म्हणत अचानक म्हाताराच्या तोंडातून आवाज होतो, अरे ती गाय केरसुणी खातीये रे बाबा, तिला सांभाळा. दुकानाच्या बाहेर गाय केरसुणी खाताना बघून अगदी मृत्यूशय्येवरती पडलेला हा म्हातारा देखील त्या अंतिम क्षणी हा लोभच आपल्या हृदयामध्ये घेऊन त्याचा क्षोभ करतोय. खरोखर ही वस्तुस्थिती आहे सज्जनो. मला आठवतं सोलापूरला आमचे एक नातेवाईक राहायचे आणि त्यांच्या घरी आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत गेलो की तिथं त्या लिंगायत समाजाच्या अंत्ययात्रा जायच्या, त्याच्यामध्ये लोकांना बसवून खुर्चीवरती घेऊन जायचे आणि त्यामुळं ती एक लहानपणी बघण्याची एक उत्सुकता म्हणा, कुतूहल म्हणा, एक भीती म्हणा, यामुळं त्या अंत्ययात्रा आम्ही खूप बघायचो. पण या सगळ्या अंत्ययात्रा आज डोळ्यासमोरून जाताना एक लक्षात येतंय की अरे या सगळ्या अंत्ययात्रा बघताना आपण देखील प्रत्येक पाऊल त्या शेवटच्या क्षणाकडेच चाललेलो आहे की नाही. म्हणजे आपण जसं 2 सत्रांपूर्वी बघितलं की मृत्यू is inevitable, हा टाळता येत नाही. या मृत्यू लोकामध्ये आल्यानंतर ही येणारी एक अगत्यपूर्वक गोष्ट आहे.
आणि या मृत्यूपासून आम्ही सगळेजण दूर पळतो, त्याचा विचार देखील करत नाही. बघा, आपल्याकडं कधी जर कोणी मृत्यूची वार्ता करू लागलं, बोलायला लागलं, तर लोक त्याला म्हणतात, अहो काय असं दळभद्री बोलताय, काय असं अपशकुनी बोलताय, काय या अशा गोष्टी संध्याकाळच्या वेळेला बोलताय. म्हणजे मृत्यूची वार्ता देखील आपल्याकडं आपण नीट बोलू शकत नाही. संतांचं म्हणणं असं आहे की जी गोष्ट होणार आहे, जी गोष्ट आपल्या जीवनामध्ये आपण टाळू शकत नाहीये, तर मग ही गोष्ट आपण आनंदाने का नको बरं स्वीकारायला? आणि असं मरावं की या जन्माचे जे आम्हाला त्रास झालेले आहेत त्या सगळ्याचा विचार करून आपण अशा पद्धतीने काही या मृत्यूला सामोरं जावं की पुन्हा या जन्म मृत्यूच्या सायकलमध्ये, या सर्कलमध्ये आपण येणार नाही, अशी काळजी घेऊन आपण मरावं. आणि त्यामुळं या सगळ्या संतांच्या जीवनामध्ये जन्मतिथीपेक्षा त्यांची पुण्यतिथी ही महत्त्वाची आहे. आमच्या समर्थांकडे दासनवमी आहे, नाथांकडे षष्ठी आहे, तुकाराम महाराजांकडे बीज आहे, ज्ञानेश्वर महाराजांकडे संजीवन समाधी आहे, गोंदवल्याला श्री ब्रह्मचैतन्यांच्याकडे गुलाल आहे. या सगळ्या गोष्टी पुण्यतिथीच्या रूपाने अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण या सर्व संतांनी मृत्यू कसा मिळवावा, या मृत्यूवरती विजय कसा मिळवावा, ही विजय पताका कशी एक प्रकारे तिथं रोवावी, असं जीवन त्यांनी आपल्याला जगून दाखवलं. संतांच्या या जीवनामध्ये त्यांनी या मृत्यूचा सोहळा केलेला आहे, उत्सव केलेला आहे. आणि या उत्सवामुळंच या संतांना हे संजीवन रूप प्राप्त झालेलं आहे. सज्जनो, ती एक ॲडव्हर्टाईज आहे बघा सिगरेटची, लिव्ह लाईफ किंग साईज. त्यातला तो प्रॉडक्ट सोडून द्या, पण मला त्याचा तो अर्थबोध फार छान वाटतो की आपण आयुष्य एखाद्या राजासारखं जगावं. बघा, तो आनंद चित्रपट होता, त्यामध्ये त्या राजेश खन्नाला कॅन्सर झालेला असतो आणि तो त्या डॉक्टरना काय म्हणतो, बाबू मोशाय, जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए. खूप लांब लचक जीवन उगीच खस्ता खात जगण्यापेक्षा एक मोठं राजासारखं जीवन जर जगता आलं ना, तर मला वाटतं हा मृत्यू देखील आपल्याला सोहळा करता येतो. राजासारखं जीवन जगायचं म्हणजे काय? राजासारखे भोग घेणं म्हणजे राजासारखं जीवन नाही. राजासारखी औदार्य वृत्ती, राजासारखी दिलदार वृत्ती, राजासारखा एक व्यवस्थित डाम डौल आपल्या भोवती ठेवत, आणि त्यासाठी फार काही वस्तू लागत नाहीत बरं का. मनुष्य कसा जगतो? घरामध्ये श्रीखंडपुरी खाता नाही, त्याची मानसिकता अशी असते, अशी काही काळजी चिंता घेऊन तो जगत असतो की जणू काही तो एरंडेल प्यायला बसलेला आहे. अशा पद्धतीने तो श्रीखंडपुरीचा आस्वाद घेत असतो.
पण राजासारखं जीवन हे आमच्या श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडून शिकावं. महाराज म्हणायचे, ज्याने कधी जेवढी गरिबी अनुभवली नसेल तेवढी गरिबी माझ्या मी आयुष्यात अनुभवली. महाराजांच्याकडे एक फरगोल होता, म्हणजे लांब कोट गुडघ्यापर्यंतचा. तो फाटला होता अनेक ठिकाणी, त्यामुळे त्याला शिवलं होतं, ठिगळं लावली होती वेगवेगळ्या ठिकाणी. पण महाराज तो फरगोल घालून गोंदवल्याच्या रस्त्यांवरून असे चालायचे की जणू काही नावाप्रमाणे महाराज चालतोय, चक्रवर्ती चालतोय. आणि खरोखर हे राजासारखं जीवन त्यालाच जगता येतं जो आपल्या स्वानंद सत्तेवरती राज्य चालवतो. या स्वानंद सिंहासनावरती जो आरूढ होतो तोच राजासारखं जीवन जगू शकतो बघा. आणि या स्वानंद सुखामध्ये, या स्वानंद सत्तेमध्ये जसा राजा हा कोणाकडूनही कसली अभिलाषा ठेवत नाही, तो उलट देणं जाणतो. जो येईल त्याला काय देता येईल अशा पद्धतीने राजा जसा जगतो ना, त्याप्रमाणे जो या मृत्यू लोकामध्ये असा निस्वार्थ जीवन जगतो, निष्काम जीवन जगतो, अकारण प्रसन्नतेच्या सिंहासनावरती जगण्याचं जीवन जगतो, जो आपल्या आनंदापासून कधी च्युत होत नाही, असं हे राजासारखं जीवन त्यालाच जगता येतं ज्याचा जीवनामध्ये लोभ संपलेला आहे. मला काही हवं आहे ही भावनाच आपल्याला संपूर्णपणे संपवायला हवी. आमच्या ब्रह्मानंद महाराजांच्या जीवनातलं एक फार छान उदाहरण आहे बघा याबाबत. आमचे ब्रह्मानंद बुवा हे षटशास्त्री पंडित, ब्रह्मचैतन्य महाराजांचे कल्याण शिष्य. भागवत इतकं उत्तम सांगायचे की भागवतामध्ये अनेक श्रोते रममाण होऊन जायचे त्यांच्या. पण त्यांच्या दुर्दैवाने, प्रारब्धाने त्यांच्या अंगावरती कोडाचं, कुष्ठाचे डाग उमटू लागले आणि शरीरयष्टी देखील एक जलोदर असल्यामुळं विचित्र झाली होती. त्यामुळं अशा या संताकडं बघितल्यानंतर बऱ्याचदा मनामध्ये काही काही विकल्प लोकांच्या यायचे. एकदा महाराजांनी ब्रह्मानंद महाराजांना एकांतामध्ये विचारलं, बघा आज माझ्या रामाकडं स्वारी आज अतिशय प्रसन्न आहे बुवा, मला असं वाटतं आज तुम्ही काहीतरी मागून घ्याच, काय पाहिजे सांगा बरं तुम्हाला. ब्रह्मानंद महाराज आपले हात जोडून महाराजांसमोर उभे आहेत, तोंडातून शब्द बाहेर निघायला तयार नाही. अहो बुवा मागा ना, काय हवंय तुम्हाला? का मी तुमच्या वतीने मागू रामाला? मला असं वाटतं मी रामाला सांगतो की तुमच्या अंगावरचे हे कुष्ठाचे डाग काढून टाक, मला निश्चित खात्री आहे रामराया लगेच त्या डागांचं विसर्जन करेल. यावरती क्षणामध्ये ब्रह्मानंद बुवा म्हणतात, महाराज राहू द्यात ते डाग, अहो ते कुष्ठाचे डाग माझे वैराग्याचे अलंकार आहेत म्हणाले. महाराज आपल्याला जर मला खरंच काही द्यायचं असेल ना तर एक द्या, माझं मागणं बंद करून टाका म्हणाले, माझं मागणं बंद करून टाका.
खरोखर पुरे ना जनी लोभ रे क्षोभ त्याते. या जीवनामध्ये जर तुम्हाला या खरोखर ओवीचा आनंद घ्यायचा असेल, अनुभव घ्यायचा असेल, तर या ब्रह्मानंद महाराजांच्या स्थितीला आपण नीट जाणावं. ही स्थिती आमच्या जीवनात येत नाही, त्यामुळं आमच्या जीवनात सर्व प्रकारचे क्षोभ आहेत, कारण आमचं मागणं कधी संपतच नाही. महाराजांना गोंदवल्याला कोणी विचारलं, महाराज आपण एवढं अन्नदान का करता हो? महाराज म्हणाले, अरे मनुष्याला कितीही दिलं तरी कमीच पडतं, कपडा द्या अजूनही द्या म्हणेल. मध्यंतरी नाही का त्या नेपाळमध्ये दंगली झाल्या आणि लोकांनी आपल्याच देशामधले सुपर मार्केट उघडले, फोडले, त्यामधून भरभरून कपडे, लत्ते, वस्तू घेऊन पळत होते रस्त्यांवरती. मनुष्याला कितीही मिळालं तरी देखील त्याला त्याची वासना कधीच शांत बसू देत नाही. कपडा मिळाला तरी द्या, पैसा मिळाला तरी द्या, घरदार मिळालं तरी द्या, जमीन जुमला मिळालं तरी आणखीन द्या. पण एक गोष्ट अशी आहे की ताटावर बसल्यानंतर पोट भरलं आणि जर आपण वाढायला आलो तर तो अगदी ताटावरती आडवा होतो, नका हो नका नका वाढू, आता नाही खाऊ शकत, नाही खाऊ शकत. एकच गोष्ट अशी आहे ज्याच्यामध्ये त्याची वासना तृप्त होते आणि ते म्हणजे आहे अन्न. म्हणून त्याचं दान मी करतो म्हणाले महाराज. बाकी सगळ्या गोष्टी या मनुष्याला कितीही दिल्या तरी कधीही संपत नाहीत. हा लोभ नावाची गोष्ट मनुष्याच्या आयुष्यामध्ये कधीच शांत होत नाही आणि हा लोभ प्रारब्धाधीन आहे. कोणाला किती मिळावं, कसं मिळावं, काय मिळावं, हे सगळं त्याच्या संचिताच्या अधीन आहे. मग अशा वेळेला त्या मनुष्याला ते प्रत्येक गोष्ट प्राप्त होतेच असं नाही. आणि मग ज्या गोष्टीला तो प्राप्त करत नाही, मी काही दिवसांपूर्वीच आपल्याला देवर्षी नारदांचा मोहप्रसंगाची गोष्ट सांगितली की जी गोष्ट मला पाहिजे आणि ती नाही मिळाली की मनुष्याच्या अंतरंगामध्ये क्षोभ निर्माण होतो आणि या क्षोभाचा असा काही आगडोंब उसळतो, ही अतृप्तता मनुष्याला असं काही असमाधानामध्ये टाकते की मनुष्य निरंतर त्याच गोष्टीच्या विचारामध्ये राहतो. बघा, त्याच गोष्टीच्या. आणि ती गोष्ट कधी कधी इतकी क्षुल्लक असते की हसायला येतं. आमचे एक लांबचे नातेवाईक होते, ते मला एकदा म्हणाले, अरे रवी काय करू म्हणे, जपाला बसलो ना की 78 साली आमचे एक लांबचे नातेवाईक माझ्याकडून 100 रुपये घेऊन गेले होते आणि त्यांनी ते मला परत दिले नाही, मला याची स्मृती येत राहते रे म्हणे, काय करावं. म्हणजे मनुष्याची वासना, मनुष्याच्या स्मृती या कुठल्या लोभामध्ये अडकून राहतील हे सांगता येत नाही. आणि गंमत अशी आहे ना सज्जनो, या लोभाची, आपल्या जीवनामध्ये हे जे सगळी वेगवेगळी पात्र येतात ना, ही सगळे आमचे सोलमेट आहेत. आम्ही जन्मोजन्मी एकत्रच असतो. नाटकामध्ये जसे प्रत्येकाला वेगवेगळे किरदार दिले जातात, तसे हे आत्मे आमच्या बरोबरचे वेगवेगळे किरदार घेऊन आमच्या आयुष्यामध्ये येतात.
आणि त्यांच्यापासून आम्ही काही ना काहीतरी अपेक्षा ठेवतो, काही ना काहीतरी आम्हाला प्राप्त करायचं असतं आणि ते काही आम्हाला प्राप्त होत नाही. आणि मग हा नाटकाचा हा अंक जेव्हा संपायला येतो, जेव्हा आमचे डोळे मिटायला लागतात, तेव्हा जसं एखाद्या नाटकात रंगभूमीवर नाटक संपायला येताना सगळे त्या नाटकातले कलाकार जसे आपल्या समोर येतात, त्याप्रमाणे सज्जनो मृत्यूशय्येवरती या आमच्या अडकलेल्या वासना या सगळ्या विचारांच्या रूपाने आमच्या समोर येतात आणि त्याच वेळेला पडदा पडतो आणि या सगळ्या अतृप्त वासनांमुळंच आम्हाला पुन्हा एकदा जन्म घ्यावा लागतो. म्हणून जनी मागुता जन्म घेते, या वासनांच्या पायीच पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. आदी शंकराचार्य किती काकुळतीने आम्हाला सांगतात. असा हा समर्थांचा अतिशय प्रसिद्ध परंतु आचरणात न आलेला असा हा आमचा श्लोक. यातील पुढच्या श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम।